नमस्कार मित्रांनो, Book Mantra Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा पुस्तकाची गोष्ट जाणून घेणार आहोत जे केवळ वाचायचं नाही तर आयुष्य जगण्याची नवी दिशा देणार आहे. Change Your Habit in thirty Days हे पुस्तक सांगतं की तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर मोठं काही करण्याची गरज नाही, फक्त तुमच्या रोजच्या सवयी बदलायला शिका. चला तर मग जाणून घेऊया या पुस्तकातून तीस दिवसाचे छोटे बदल जे तुमचं संपूर्ण आयुष्य घडवू शकतात. जशी सवय तसंच आयुष्य. हे पुस्तक आपल्याला अगदी सोप्या भाषेत सांगतं की आपण रोज जे करतो तेच आपल्या यशाचं किंवा अपयशाचं कारण असतं. तुम्ही कितीही मोठं स्वप्न बघा, पण जर त्यासाठी योग्य सवयी नसतील तर ते स्वप्न केवळ कल्पना बनूनच राहतील. सवय म्हणजे काय? सवय म्हणजे ती गोष्ट जी तुम्ही विचार न करता रोज करता. जसं की उठल्यावर मोबाईल बघणं, दुपारचं जेवण झाल्यावर गोड खाणं, रात्री झोपण्याआधी यूट्यूब स्क्रोल करणं. हे सगळं नवीन वाटतं? नवीन वाटत नाही ना? कारण हे आपल्या सवयीच आहेत. बदल हवा आहे? मग सवय बदला. या पुस्तकात सांगितलं आहे की जर तुम्हाला आयुष्यात काहीतरी वेगळं हवं असेल, चांगलं आरोग्य, जास्त पैसा, शांती, यश, तर त्याची सुरुवात दैनंदिन सवयी बदलापासून होते. कसं करायचं? नंबर एक, छोट्याने सुरुवात करा. दररोज पाच मिनिट वाचन करा, दहा मिनिट चाल चाला. रात्री झोपण्याआधी तीन गोष्टींसाठी आभार माना. सातत्य ठेवा. चुकलात तरी परत करा. परत उद्यापासून म्हणू नका, आजच करा. एक सवय. तीस दिवस फक्त एक गोष्ट निवडा आणि दररोज तिच्यावर फोकस ठेवा. तीस दिवसांनी ते तुमचं रुटीन बनेल. एक विचार लक्षात ठेवा, तुम्ही ज्या सवयी आज निवडता त्या सवयी उद्या तुमचं आयुष्य घडवत असतात. उदाहरण, जर तुम्ही दररोज पंधरा मिनिटं चांगली पुस्तक वाचत असाल तर वर्षभरात तुमचं विचारचक्र पूर्णपणे बदलू शकतं. जर तुम्ही दररोज थोडा व्यायाम करत असाल तर तुमचं शरीरच बदलून जाईल. मोठ्या बदलाची वाट पाहू नका, छोट्या सवयी बदलायला शिका. एक दिवस नाही तर दररोज थोडं थोडं. मित्रांनो, सवय बदलणं कठीण वाटतं पण अशक्यही नाही. जर तुम्ही दररोज फक्त एक टक्के सुधारणेवर लक्ष दिलं तर तीस दिवसात तुम्ही स्वतःमध्ये मोठा बदल अनुभवू शकता. तर आजपासून ठरवा, एक चांगली सवय निवडा आणि ती तीस दिवस पाळा. तुमचं यश तुमच्या रोजच्या कृतीमध्ये लपलेलं आहे. जर हे विचार तुमच्याही मनाला भिडले असतील तर व्हिडिओला लाईक द्या, लाईक करा, कमेंटमध्ये लिहा, मी आजपासून माझी एक चांगली सवय तयार करते. आणि हो, अशाच प्रेरणादायक पुस्तकासाठी Book Mantra Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या पुस्तकासोबत. तोपर्यंत वाचत राहा, बदलत राहा. धन्यवाद.